माधवनगर तालुका मिरज येथील ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आणि ग्रामविकास अधिकारी यांच्या कक्षात गटारीचं पाणी ओतून ग्रामविकास अधिकारी यांचा कारभार चवाट्यावर आणल्याची तीव्र प्रतिक्रिया भाजपाचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांनी दिली माधवनगर तालुका मिरज येथील वॉर्ड क्रमांक तीनमध्ये गटारीची पाईप फुटून गटार तुंबत आहे त्या गटारीचा अशुद्ध दुर्गंधीयुक्त पाणी नागरिकांच्या घरात जात असल्याचा तक्रार स अर्ज सव्वीस एप्रिल रोजी भाजपाचे राज सहसंयोजक सुमित निकम यांनी माधवनगर ग्रामविकास अधिकारी भगवान चव्हाण यांना दिले होते या अर्जात आठ दिवसात काम न झाल्यास ग्रामपंचायत कार्यालयात गटारीचे पाणी टाकू असा इशाराही निकम यांनी दिला होता मात्र पंधरा दिवस उलटूनही काम न करता ग्रामविकास अधिकारी फक्त आश्वासन देऊन टोलवाटोलवी करत असल्याने सुमित निकम यांनी गटारीची पाणी ग्रामपंचायत कार्यालय आणि ग्रामविकास अधिकारी कक्षामध्ये फेकून ग्रामविकास अधिकारी यांचा कारभार चवाट्यावर आणलाय जोपर्यंत गटारीची दुरुस्ती होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने गटारीचे पाणी ग्रामपंचायत कार्यालयात फेकण्याचा इशारा भाजपचे पंचायत राज सहसंयोजक सुमित निकम यांनी दिलाय यावेळी की मध्ये करायसाठी अर्ज दिला त्यांना मागणी करा म्हणले गटारी बदलायची मागणी केली तरी पण पंधरा दिवस झाले तरी त्यांनी ते के काम केलेलं नाही म्हणजे नागरिकांना नुसतं त्रास द्यायच ठरवलंय यासाठी जोपर्यंत ती पाईप पाई बदलली जात नाही तोपर्यंत रोज एक गट बाजली गटारीची घाण आणून ग्रामपंचायत कार्यालयात वचली जाईल त्यावेळा तुम्हाला फोन करायला तरी तुमचे डोळे उघडून हे लवकरात लवकर झालं पाहिजे नाही तर रोज एक बाजली आणून तुमच्या कार्यालयात तुम वतणार नाही हे जोपर्यंत होत नाही तो पण रोज एक बाजली कठी आणून आणि आता कोणी सांगणार नाही तुम्हाला अर्ज दिला त्याच्यावर तुम्ही काय कारवाई केली नाही सात दिवसात तुम्ही करणं गरजेचं होत का नाही अहो तुम्ही मिटिंग झाला ना बोलवा मीटिंग सदस्यांचा कुणाचा विरोध आहे आम्हाला सांगा ना तुम्ही आम्ही बोलतो त्यांच्याशी मग का झाला नाही ते काम त्या लोकांनी गटरीत राहायचं काही त्यांच्या घरात चालली तुझ्या काम झालं पाहिजे ते शंभर टक्के नाही तर रोज एक बदल्या आणून कार्यालयात